हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे संध्याकाळचा. तर संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळच्या वाजलेल्या आहेत 4 आणि आता इथे मी उठलेली आहे. तर उठल्या उठल्या फ्रेश वगैरे होते आणि आज ना वैभवदादाला शाळेत पाठवलं नव्हतं, वैभवदादा घरातच होता. तर घरात ठेवण्याचं कारण की त्याला ना सर्दी झालेली आहे. तर काल संध्याकाळी जसा शाळेतून आला ना तसा शिंकत होता आणि त्यानंतर मग त्याला एकदम असं घशात वगैरे दुखत होतं जास्ती, त्यामुळं त्याला जाऊ नको म्हणले शाळेमध्ये आणि त्याला बसवलं घरामध्ये. पण त्याच्या शाळेमध्ये ना पालक मीटिंग होती, तर ते मीटिंग अटेंड करण्यासाठी मी गेली होती. तर सकाळी 10 ते 12:30पर्यंत मीटिंग चालू होती. तर 12:30ला मीटिंग जशी संपली तसं घरी आले. तर घरी पोहोचायला मला जवळजवळ 12:45 झाल्या आणि त्यानंतर मग घरी आले तर त्याला ना वैभवदादाला थोडीशी कणकणी आल्यासारखी पण झाली होती, त्यामुळं चटकन मग त्याला मी दवाखान्यात घेऊन गेले. तर दवाखाना वगैरे करण्यात यातच दिवस गेला म्हणजे पूर्ण. तर तिकडून आल्याच्यानंतर मग त्याला जेवण वगैरे चारलं, त्यानंतर त्याला औषधं वगैरे दिली काढून. तर ते औषधं वगैरे घेऊन हे ते थोडासा आराम केल्यानंतर ना वैभवदादांनी, आणि त्याचबरोबर मी पण 15 ते 20 मिनटासाठी मी पण झोपली होती. तर आता झोपेतून उठून आली आहे फ्रेश होण्यासाठी. आणि पूर्ण दिवस जो आहे ना, पूर्ण दिवस आजचा बिझीच होता माझा. थोडं पण मला म्हणजे शांतपणे बसायला भेटलं नाही आज. तर आता पटकन इथे फ्रेश झाली आणि त्यानंतर मग आता आली आहे मी डायरेक्टली किचनमध्ये. तर रोजचं जे माझं रुटीन आहे ते तर माझं 4लाच संध्याकाळची कामं जी आहेत ते स्टार्ट होतात. तर म्हणजे 5 वाजेपर्यंत वैभवदादा येतो ना शाळेतून, तर तो आला की त्याला खाण्यासाठी वगैरे लागतं काही ना काहीतरी, तर ती सवयच पडलेली आहे. मग तो शाळेत जाऊ नाही तर नाही जाऊ, पण संध्याकाळची जी कामं आहेत ती माझी 4लाच सुरू होतात आणि पहाटेची पण कामं जी आहेत ती माझी 3:30लाच सुरू होतात. तर अशा प्रकारे म्हणजे जो ठराविक वेळ आहे तो ठरवून ठेवलेलाच आहे मी आणि काही झालं तर त्याच वेळेमध्ये काम चालू होतं माझं. तर आता इथे उठल्या उठल्या अगोदर मी चहा बनवते. तर वैभवदादाला ना चहा आणि बटर खायचं इच्छा झाली होती, तर त्याला ना जिरा बटर आणला होता त्यांनी जाऊन दुकानामधून. तर आता त्याला चहा आणि ते जिरा बटर खायचं आहे, त्यामुळं आता इथे मी अद्रकवाली चहा बनवते. म्हणजे थोडंसं घशाला पण जरा हे होईल अद्रकची चहा जर थोडंसं पिला तर, कारण सर्दी झाली ना तर ते घसा, नाक वगैरे हे जास्ती एकदम त्याचाच त्रास होतो. मेन तर सर्दी झाल्यावर घसा दुखणं, नाक दुखणं, डोकं दुखणं याचाच जास्ती त्रास होतो. आणि त्याच्यामुळं ना त्याला काही गिळता पण येत नाही लवकर, एवढं त्याचं दुखायला लागलं आहे ते. त्यामुळं पटकन म्हणलं अद्रकची चहा थोडीशी जर त्याला पाजवली तर मग जरा घशाला थोडासा आराम भेटेल त्याच्या. आणि ना थोडीशी असं कणकणी आल्यासारखं झाले, काहीतरी ताप वगैरे आल्यासारखं वाटलं ना तर मग ते थोडंसं कडवट कडवट लागत असतं आणि काही खाऊ वाटत नाही. त्यामुळं मग त्याला काहीच खाऊ वाटत नव्हतं. त्याला नंतर मी काहीही खा बाबा, थोडंसं खा काहीतरी, कारण गोळ्या खायच्यात असं म्हणून सांगितल्यावरती मग त्याला ना ते जिरा बटर खावंसं वाटलं, तर तो जिरा बटर आणला होता त्यांनी. तर आता पटकन त्याला देते चहा बनवून. आणि गुळाचा चहा होता त्यामुळं ना दूध टाकताना मी गॅस जो आहे तो बंद ठेवते. म्हणजे उकळला की बंद करायचा गॅस, त्यानंतर दूध टाकायचं आणि दूध टाकून झाल्याच्या नंतर मग गॅस पुन्हा चालू करायचा आणि चहा जो आहे तो उकळवून घ्यायचा. त्यामुळं ना म्हणजे ते गुळाचा चहा जो जरी असला तरी पण दूध टाकल्यावर फुटणार नाही अजिबात चहा. आणि हे बघा, आज अनुताईने ना पूर्ण घराची साफसफाई करायला सुरुवात केलेली आहे. तर दिवसभर तिचं तेच काम चालू आहे. आम्ही दुपारी ना थोड्या वेळ झोपलो तर होतो, पण ती झोपली पण नाही. तिचं दिवसभर काही ना काहीतरी म्हणजे कुठे एक्स्ट्रा काही सामान दिसलं ते काढून टाकते, तिथलं साफ करून घेते. झालं तर शॅम्पूच्या बॉटल वगैरे काही खाली झालेल्या होत्या त्या पण तिने काढून फेकून दिल्या. आणि त्यानंतर म्हणजे कुठं काही थोडासा जरी पसारा दिसायला लागला तरी लगेच तिचं चालू आहे साफसफाई करणं. दिवसभर चालू आहे, तरी पण ती थकलेली नाही अजून. अजून पण काही ना काहीतरी पसारा बघतेच. आणि हे बघा काय नखरे करते काय माहिती. <laughs> तर हे बघा, <laughs> म्हणजे मला दाखवा व्हिडिओमध्ये असं चालू होतं तिचं. <laughs> तर माकड आहे नुसती. तर इथे आता मी आणि वैभवदादा मात्र आपला आपला पेटपूजा चालू होती, चहा नाश्ता वगैरे करायला चालू होतं. आणि वैभवदादाने ना दुपारी थोडंसं भात खाल्ल्याच्या नंतर ना गोळ्या वगैरे घेतल्या होत्या. एक टायमाचा डोस आहे तो घेतला आणि एक टायमाचाच डोस घेतला की त्याला लगेच फरक पडला आणि त्याची तब्येत जरा आता चांगली वाटते. नाहीतर ना त्याला शिंका एवढ्या येत होत्या की त्याला ना खूपच जाजावून गेला होता तो शिंका देऊन देऊन. पण जसं त्याला दवाखान्यात नेलं आणि जसं त्याला एक टायमाचं औषध पाजवलं तसं त्याची शिंका लगेच बंद झाल्या. आणि ते बघा, ही अनुताई ना खूप आगाव आहे खरंच. तर आता इथे चहा वगैरे पिऊन झाल्याच्या नंतर मी आली आहे डायरेक्ट स्वयंपाकाला स्टार्ट करायला. तर ना काल वैभवदादाला संध्याकाळी सर्दी झाली आणि वैभवदादाचं इन्फेक्शन लगेच साहेबांना पण झालं, तर त्यांना पण सर्दी झाली. तर घरामध्ये एखाद्याला सर्दी झाली की लगेच दुसऱ्याला लगेच होतच असते सर्दी.
तर असं झालं आहे. तर वैभवदादाला ना सर्दी होण्याचं कारण त्यांनी ना फ्रीजमधलं पाणी पिलं होतं, थंडगार एकदम पाणी पिलं होतं. त्याला नको बोलले होते मी, तरीसुद्धा त्यानं ऐकलं नाही आणि थोडंसं थंड पाणी पिलं की लगेच त्याला सर्दी झाली. तर त्याला सर्दी झाली की आता साहेबांना झाले इन्फेक्शन आणि त्यांनी पण आता फोन केला होता, तर ते बोलत होते की चपाती भाजी वगैरे काहीच बनवू नको, तर फक्त डाळ आणि भात बनव, साधं सिंपल असं हिरव्या मिरचीची डाळ असते ना ती बनव आणि भात बनव, आणि मी काही जास्ती जेवणार नाही, मला काही खावंसं वाटत नाही असं बोलले होते ते. पण मला माहिती आहे की त्यांना भरलेली वांग्याची भाजी खूप आवडते त्यांना, त्यामुळं ती भाजी आणि चपाती जर बनवली तर मग ते थोडं का होईना नक्कीच खातील. आणि मला तर ना जेव्हा कधी ताप यायचा ना अगोदर, म्हणजे आता इकडं आल्यापासून तर मला ताप वगैरे काही सर्दी वगैरे कधीच होत नाही, पण जेव्हा मी नवी मुंबईला होते तेव्हा ना सतत ते आजारी पडणं चालूच असायचं माझं. पण त्या टायमामध्ये जर ताप आला ना एखाद्या वेळेस आणि त्या तापीमध्ये ना थोडंसुद्धा काहीसुद्धा खाऊ वाटत नव्हतं, तर गोळ्या घ्यायच्या असायच्या, औषधं गोळ्या कसं घेणार उपाशीपोटी, त्यामुळं ना मग मी नाईलाजाने कसं बसं का होईना ते आपलं घरगुती काळी चटणी असते ना, ती काळी चटणी तेल मीठ त्याच्यामध्ये टाकून थोडंसं ते मिक्स करून आणि शिळी भाकरी वगैरे असली ना तर ती खायची आणि 2-4 घास कसं तरी खाल्लं आणि गोळ्या घेतल्या तर मग आजार बरा व्हायचा माझा. म्हणजे ना सांगायचं तात्पर्य एवढंच की आजारी जरी पडलं, जरी काही खावंसं वाटत नसलं तरी पण ना गोळ्या घ्यायच्या असतात, त्यामुळं ना उपाशीपोटी गोळ्या घेणं हे तर खूपच चुकीचं आहे. त्याच्यामुळं काहीतरी उलट रिॲक्शन वगैरे होऊ शकतं. त्यामुळं ना कितीही आपल्याला काही कडू तोंड पडलं ना काही झालं तरीसुद्धा ना आजारी असलं तरी थोडं का होईना म्हणजे खावंच लागतं औषध घेण्यासाठी. आणि <laughs> मी तर काय करायची म्हणजे असं चटणी आणि भाकरीचा घास घ्यायचा आणि तो जरी गिळत नसला तरी 22 वेळा त्याला चावायचं आणि ते 1 2 3 म्हणण्यामध्येच आपलं दुर्लक्ष करायचं आणि 22 वेळा तो घास चावायचा आणि गिळायचा कसा तरी, असं करून 2-4 घास गिळले की मग आपलं औषध घेण्यापुरतं पोटामध्ये ताकद तयार होते. तेव्हा मग मी तशी आयडिया करायची. तर आता इथे चपातीसाठी पीठ पण मळून झालेलं आहे आणि बोलत बोलत आता इथे ना वैभवदादाने मिरची कोथिंबीर पण आणून दिली दुकानातून, तर त्याचसोबत थोडेसे शेंगदाणे पण आणले होते. तर ना ह्या टायमाला ना ह्या महिन्यामध्ये मी ना रेशन भरताना शेंगदाणे भरलेच नव्हते, कारण की आम्हाला ना महिन्याला 1 किलो शेंगदाणे आणले तर पूर्ण महिनाभर व्यवस्थित पुरतात शेंगदाणे. पण ह्या टायमाला ना अर्धा किलो शेंगदाणे एक्स्ट्रा होते अगोदरचे, त्यामुळं मग मी ना शेंगदाणे घेतलेच नाहीत, कारण की अगोदरचे शेंगदाणे आहेत आणि पुन्हा नवीन शेंगदाणे घेतले तर मग ते खराब होतील, त्यामुळं मी शेंगदाणे घेतलेच नाहीत. आणि त्यामुळं आत्ता ना नेमका महिना संपत आला आहे आणि आता शेंगदाणे पण संपलेत, तर जाऊ दे आता 1 तारखेपर्यंत कसं तरी काढायचं आणि त्यानंतर मग 1 तारखेला तर आपल्याला रेशन भरायचंच आहे.
तर आता इथे पटकन मी डाळ भातासाठी कुकर लावते आणि डाळ आणि भात कुकरला लावताना ना, कुकरला लावताना किंवा असंही शिजवताना तांदूळ आणि डाळ ना हे तोपर्यंत धुवत राहायचं जोपर्यंत ते एकदम क्लीन पाणी दिसत नाही ना तोपर्यंत त्याला धुवत राहायचं. कारण की ना धान्याला कीड वगैरे लागू नये आणि ते लवकर खराब होऊ नये त्यासाठी ना दुकानदाराने त्याच्यामध्ये ना ते कसलं तरी पावडर वगैरे मिसळून ठेवलेलं असतं. तर ते धान्य आपण जर तसंच कसं तरी आपलं थोडंफार धुतलं आणि वापरलं ना तर ते त्याच्यामुळं थोडंसं आपल्या पोटावरती पण परिणाम होऊ शकतो. त्यामुळं ना अशा छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण दुर्लक्ष नाही करायचं. तर आता इथे कुकर लावून झालेला आहे आणि त्याचबरोबर आता पटकन मी भाजीची तयारी करते. चपात्यासाठी तर पीठ मळून ठेवलेलं आहे. तर जेव्हा डाळ भात आणि भाजी तयार होईल तेव्हा मी पटकन चपात्या पण बनवायला लगेच घेईन. तर आता शेंगदाण्याचं कूट संपलं होतं, तर अगोदर शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवलं मी. आणि त्यानंतर ना एका जारमध्ये ना थोडीशी कोथिंबीर, लसूण आणि मिरची हे तीन वाटलेलं होतं, थोडंसं चमचा दोन चमच्याभर होतं. तर त्याच्यामध्येच मी शेंगदाण्याचं थोडंसं कूट टाकलं आणि त्याला पण पुन्हा वाटून घेतलं. तर असं तर ना मी कधीही भरलेली वांगी वगैरे बनवताना मी मिरची वगैरे टाकत नाही, तर काळं तिखट जे असतं घरामध्ये तेच टाकते. पण आजकाल ना आमच्या घरातलं काळं तिखट जे आहे ते संपलेलं आहे, त्यामुळं ते जे बाहेरून आणलं आहे ना ते मिरची पावडर, तर ते त्याला चव नसते तेवढी जास्ती. त्यामुळं आता ह्याच्यामध्ये मी मिरची, लसूण आणि कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट हे सगळं मिक्स करून वाटून घेतलं आहे. तर आता हे एका ताटामध्ये मी काढलं आणि त्यानंतर आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे पावडरचे मसाले. तर जे जे काही थोडे थोडे मसाले आहेत घरामध्ये ते सगळे टाकणार आहे. म्हणजे थोडंसं अर्धा चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, त्यानंतर अर्धा चमचा धनापूड, अर्धा चमचा जिरापूड आणि त्यानंतर जी लाल मिरची पावडर आणलेली आहे ना ती लाल मिरची पावडर पण याच्यामध्ये टाकली. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर वांगी जी आहेत ती चिरून घेणार आहे, म्हणजे असं प्लसचं चिन्ह असतं ना तशा प्रकारे चिरून घेणार आहे. आणि त्यामध्ये कीड वगैरे बारीक सारीक जरी काही काळं वगैरे दिसलं तर ते वांगं बाजूला काढायचं, त्याच्यामध्ये कीड वगैरे असू शकते. अशा प्रकारे चिरून घेणार आहे मी. आणि त्यानंतर जो बनवलेला मसाला आहे तो त्याच्यामध्ये पूर्णपणे व्यवस्थित एकदम भरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर ना फोडणीसाठी मी इथे एक छोटासा टोमॅटो घेतला होता. टोमॅटो एकदम बारीक चिरून घेणार आहे.
तर आता इथे तयार केलेला मसाला या वांग्यामध्ये भरायचं काम चालू झालेलं आहे. तर मसाला ना जेवढा होता होईल तेवढं मी भरून घेते याच्यामध्ये गच्च एकदम, म्हणजे एवढं पण नाही की सांडेपर्यंत एवढं पण नाही, पण जेवढं बसतो तेवढा बसवून घ्यायचा याच्यामध्ये मसाला. तर आता अशा प्रकारे मी सगळे वांगे जे आहेत त्याच्यामध्ये मसाला भरून घेतला आणि आता इथे फोडणी देणार आहे भाजीला. त्यासाठी ठेवलेला आहे पॅन. तर आता इथे फोडणी देण्यासाठी मी टाकलं आहे थोडंसं तेल 1.5 चमचा. त्यानंतर त्यामध्ये तेल तापल्याच्या नंतर त्यामध्ये टाकली राई अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे टाकले आणि राई जिरे व्यवस्थित तडतडले की त्यानंतर टोमॅटो टाकून व्यवस्थित मऊ असा त्याला फ्राय करून घेतला. आणि त्यानंतर मग हे जे भरलेले वांगे आहेत हे सगळे याच्यामध्ये टाकून याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि त्यानंतर ना जो मिक्सरचा जार आहे त्याच्यामध्येच मी थोडंसं पाणी टाकलं होतं. तर ते पाणी आता मी हे जे वांगे आहेत त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि ह्या वांग्याला ना मी याच्यामध्ये जास्ती रस्सा वगैरे ठेवणार नाही, थोडासाच रस्सा ठेवणार आहे, जास्ती नाही ठेवणार. फक्त हे वांगे शिजले पाहिजे आणि थोडासा रस्सा असला पाहिजे, जास्ती एकदम रस्सा नाही ठेवणार. तर पाणी आपल्या मर्जीने याच्यामध्ये टाकायचं असतं. आणि त्याच्यावरून थोडंसं मीठ टाकायचं होतं. तर मीठ ना मी अगोदरच हे मिरची वगैरे वाटताना टाकलं होतं, त्यामुळं मी नाही टाकलं. आणि तोपर्यंत बाहेर साहेब आले होते आणि त्यांची तब्येत मात्र खराब झालेली आहे. सर्दी जेव्हा पण होते तेव्हा त्यांना खूप त्रास होतो. तर मग त्यांना अद्रकचा चहा वगैरे बनवून दिला आणि मग त्यांनी जे गोळ्या औषधं वगैरे आणलेत ते खायचं बाकी आहे आता. तर पटकन मी चपात्या बनवून घेते आता, बाकी सगळं तर झालेलं आहे. डाळीला फोडणी पण दिली आणि भाजी तर तयार आहे. तर आता फक्त चपात्या बनवायच्या राहिल्यात, तर चपात्या पटकन बनवते आणि त्यांना जेवण करायला लावते आणि जेवण करून मग औषध गोळ्या खाऊन झोपले की मग त्यांना बरं वाटेल जरा. तर फ्रेंड्स, आजकालचे हे जे वातावरण आहे ते खूप थंडगार आणि खूप हे वातावरण आहे, खराब वातावरण आहे. तर असं होतं माझं हे संध्याकाळचं रुटीन. आणि याच्यामध्ये झाडू वगैरे मारणं आणि कपड्यांच्या घड्या वगैरे करणं हे काम अनुताईने केलं होतं. जोपर्यंत माझा इकडं स्वयंपाक चालू होता तोपर्यंत अनुताईचं ते काम चालू होतं. साफसफाई तर ती दिवसभर चालूच होतं तिचं, हे पुस ते पुस चालूच होतं. आणि त्यानंतर झाडू वगैरे मारला तिने पूर्ण घराला आणि कपड्याच्या घड्या वगैरे करून ठेवले. तसं तर रोजचं काम तिचंच असतं, ते तीच करत असते सगळं ते काम, म्हणजे कपड्याच्या घड्या करणं, झाडू मारणं वगैरे. पण कधी कधी जर तिला काही अभ्यास वगैरे असला तर मग ते काम मी करते, नाहीतर ना तिचं तिनंच करत असते ते कपड्यांचं. बाकी मी फक्त स्वयंपाकाचं काम करत असते संध्याकाळच्या टायमाला. स्वयंपाक किचनच फक्त मी हँडल करते, बाकी बाहेरचं काम जे आहे ते तीच करत असते.
तर अशा प्रकारे होतं माझं आजचं संध्याकाळचं रुटीन. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.
ए, बॉटल नको घेऊस. नाही नाही.
थोडा जरा गरम पाणी.
ठीक आहे.